कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राज्याचे महसूल राज्यमंत्री yogesh kadam यांच्या मतदारसंघामध्ये अवैध वाळू उपसा व वाहतूक केली जात असून यावरती प्रशासनाचे जराही अंकुश नसल्याने वाळू माफियांचे फावलेले आहे. त्यामुळे शासनाची कोट्यावधीची रॉयल्टी चोरी होत आहे. अशातच प्रशासकीय उदासीनता व पक्षपाती कारवाया होत असल्याने स्थानिकांनी आता आवाज उठवायला सुरुवात केलेली आहे.
मी अखलाक म्हाळुणकर. मी आज या मंडणगड तहसीलदार ऑफिस कार्यालयामध्ये मी उभा आहे. दिनांक 4/9/2025 रोजी आमच्या तहसीलदार साहेबांनी एक चांगली मोठी कारवाई रेती वाळूच्या गाड्या पकडून इथे लावलेल्या आहेत, अशी एक मोठी कारवाई केलेली आहे. परंतु ह्या कारवाईमध्ये एक पार्शिलिटी माझ्या दिसण्यात आलेली आहे आणि त्या पार्शिलिटीचे माझ्याकडे पुरावे देखील आहेत. या 3 गाड्या नसून या ठिकाणी 6 गाड्या होत्या आणि त्यातली गाड्या तहसीलदार साहेबांनी वाचवलेल्या आहेत. स्वतः तिथं JCB arrange करून त्या गाड्या अनलोड करून स्वतः तहसीलदार साहेबांनी त्यांना सोडलेले, त्या गोष्टीचे माझ्याकडे पुरावे आहेत. आणि आणखी वाळूच्या संदर्भामध्ये हे तहसीलदार साहेब कसे इन्व्हॉल्व आहेत आणि या वाळू माफियांना काय किती पद्धतीने केवढ्या पद्धतीने फॉर आहेत हे संपूर्ण पुराव्यासह मी अखलाक म्हाळुणकर या तहसीलदार ग्राउंडला बोलतोय. आता तहसीलदार साहेबांनी ज्या ह्या 3 गाड्या पकडल्या आहेत, ॲक्च्युली कायद्यामध्ये प्रोव्हिजन असं आहे की चोरी जर का कोणी केली तर चोरी करणारा चोर, त्याला विकत घेणारा पण आणि वाहतूक करणारा पण सगळेच चोर असतात. आता सध्या गेल्या 10 वर्षापासून मी एकच गोष्ट बघत आहे की तहसीलदारमध्ये जी कारवाई होते ती डंपर मालकापर्यंतच होते. फक्त डंपरला दंड मारून विषय कट केला जातो. मग माफियांना का सोडली जाते? जर का यांनी या गोष्टीची चौकशी करून की ती डंपर भरली कुठे, त्या वाळू काढल्या कुठून जाते, तिथं कुठले भैया यूज केले गेले, तिथं कुठल्या बोट्स यूज केले गेले. मागच्याच एक 2-3 वर्षापूर्वी अख्ख्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटची सिक्युरिटी दाववरती लागली होती. एक वेसल पाण्यामध्ये संशयित आढळला होता म्हाप्रलमध्ये, म्हणून अख्ख्या महाराष्ट्राची सिक्युरिटी, मग आर्मी असो पोलीसवाले असो, सगळ्यांना काम लागला होता आणि करोडो रुपयाचा एक महाराष्ट्र शासनाचा त्या ह्याच्यामध्ये नुकसान झाला होता. परंतु आता म्हाप्रलच्या खाडीमध्ये अवैध म्हणजे ज्यांचा परवाना नाही, पास नाही, काय नाही, काय नाही, अशा प्रकारचे भरपूर होड्या म्हणजे वेसल्स उभे आहेत. त्याच्यावरती देखील तहसीलदार साहेब का कारवाई करत नाही किंवा कस्टम विभागाचं त्या गोष्टीवरती का लक्ष नाही, हे मोठा प्रश्न आहे. आता ह्या गाड्या ॲक्च्युली ह्यांच्याकडून चौकशी करून ते नेमका वाळू काढणारा माफियापर्यंत जाऊन त्यांच्यावरती कारवाई जर का केली तरच हा वाळूची चोरी थांबेल, अन्यथा कुठल्या पद्धतीत ही थांबणार नाही. शासनाजवळ केलेला हा लय करोडो रुपयाचा मोठा घपला आहे. ह्याच्यामध्ये सिंचन विभाग, इरिगेशन डिपार्टमेंट, महसूल खाता आणि वाळू माफिया हे 100% इन्व्हॉल्व आहेत आणि ह्याचा पुरावा अखलाक म्हाळुणकर योग्य पद्धतीने आता मी एक व्हिडिओ टाकणार आहे. हा पण एक मोठा प्रमाणपत्र आहे की तहसीलदार साहेबांनी ह्या गाड्यासोबतची गाडी कशी वाचवली, ह्याचा मी व्हिडिओ सुद्धा मी आता सोशल मीडियाला टाकणार आहे, तुम्ही पाहून घ्या. काल रात्रीच्या कारवाईमध्ये तहसीलदार साहेबांच्या ही सुद्धा एक गाडी लोडेड उभी होती आणि या गाडीला तहसीलदार साहेबांनी स्वतः येऊन JCB arrange करून या गाडीतली जी वाळू आहे ही इथे खाली केले, ही इथे खाली करून पसरवून टाकलेली आहे. ही वाळू या डंपरमधली इथे खाली केलेली आहे आणि तहसीलदार साहेब याच रूटनी जाऊन, याच रूटनी मंडणगड ते मापरल याच रूटनी जाऊन मापरलमध्ये जाऊन त्यांनी एका गाडीवरती कारवाई केलेली आहे, परंतु ह्या गाडीला त्यांनी निवडून सोडलेली आहे. याचं नेमकं कारण काय आहे हे माहिती पडणे आवश्यक आहे. रॉयल्टी तर कुठंच नाही, मग हे असे प्रकार का चालतात? जर अवैध जर का 3 गाड्या आहेत तर ही गाडी कुठून वैध झाली आणि हिला का वाचवण्यात आली?
महादेव नाला गाळ उपसा न करता म्हाप्रळ सावित्री खाडीतील वाळू विषय विधानसभेमध्ये आमदार अनिल परब यांनी गाजवला. मात्र स्थानिक पातळीवरती प्रशासनाने ठोस व प्रभावी कारवाई केल्याचे दिसून येत नव्हते. मात्र गणेशोत्सव काळात अचानकपणे तहसीलदार यांनी वाळू उपसा करून वाहतूक करणाऱ्या डंपरवरती कारवाईचा बडगा दाखवून आपण कारवाई करतोय हे दाखवून दिले. मात्र या कारवाईवरती स्थानिक नागरिक श्री अखलाक म्हामुणकर यांनी गंभीर प्रश्न निर्माण केलेले आहेत.
परिसरामध्ये अवैध वाळू वाहतूक होते याचा सर्वात मोठा पुरावा म्हणजे न्यायालयाची इमारत, जी मंडणगडमध्ये न्यायालयाची इमारत उभी राहिलेली आहे त्याला हजारो बराचची वाळू, ते वाळू तिथं पोच झालेली आहे आणि ती वाळू ह्या तहसीलदार साहेबांच्या समोरून ह्याच मार्गाने न्यायालयाला खाली झालेली आहे. हा एक मोठा पुरावा आहे की इथून वाळू वाहतूक झालेली आहे. आणि ह्या महाराष्ट्रामध्ये अख्ख्या आत्ता सदर गेल्या 4-5 महिन्यामध्ये कुठल्याच रॉयल्टीचा प्रोव्हिजन नाही. एक रॉयल्टी एक ढोंग म्हणून शासनासोबत फ्रॉड केलेला आहे महादेव नाल्याच्या नावावरती, जो विषय अनिल परब साहेबांनी विधानसभेमध्ये सुद्धा बोलला होता. महादेव नाला हा विषय 5 किलोमीटरचा गट आहे आणि ह्या 5 किलोमीटरचा गाळ साफ करण्याचं परमिशन भेटलेली होती आणि त्याच्यासाठी 500 ब्रासची रॉयल्टी इश्यू झालेली होती. परंतु महादेव नाल्यातून एक घमेल सुद्धा वाळू काढलेली नाही किंवा गाळ काढलेला नाही बाहेर त्या महादेव नाल्याच्या वाळूच्या कन्सेप्ट खाली सावित्री उपसलेली आहे आणि सावित्रीचा करोडोचा महसूल सिंचन विभाग, तहसीलदार साहेब आणि 4 वाळू माफिया मिळून हे मोठा घोटाळा शासनासोबत केलेला आहे.
तहसीलदार मंडणगड यांनी केलेली कारवाई निपक्षपातीपणे केली. यात काही वाळूने भरलेल्या गाड्या खाली केल्या व स्थानिक गाड्यांवरती कारवाई केली. ही कारवाई केवळ आर्थिक लाभ मिळवण्याच्या दृष्टीने केली आहे असे गंभीर आरोप म्हामुणकर यांनी तहसीलदार मंडणगड यांच्यावरती केलेले आहेत.
सदर वरिष्ठांनी या गोष्टीवरती लक्ष टाकून मी स्वतः सुद्धा या गोष्टीची चौकशी करून मी या सर्व अधिकाऱ्यांवरती रिट पिटिशन दाखल करणार आहे. परंतु तालुक्यातल्या जनतेने जर का आपले जस्टिस असं जर करत असतील, जर का अन्याय करत असतील आणि जनतेला जर का धोक्यात टाकत असतील तर असे जस्टिस खुर्चीवरती असावे की नाही हे जनतेने ठरवायचं आहे. आणि अखलाक मालुणकर ह्या गोष्टीचा पाठपुरावा करून ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असलेले मग तहसीलदार साहेब असो किंवा कलेक्टर साहेब असो किंवा कोणी असो, या महसूलच्या मोठ्या चोरीमध्ये, करोडोच्या घपल्यामध्ये इन्व्हॉल्व असणारे सगळ्यांवरती रिट पिटिशन दाखल करून त्यांची जागा त्यांना दाखवल्याशिवाय राहणार नाही.
याबाबत तहसीलदार मंडणगड यांच्याकडे प्रतिक्रिया विचारली असता आपली कारवाई शासकीय नियमानुसार केलेली असून शासनाच्या नियमानुसार दंड वसूल केला जाईल असे स्पष्ट केले आहे. अनेकदा समज देऊन अवैध वाळू उपसा व वाहतूक बंद न केल्याने ही कारवाई केली असल्याची तहसीलदार मंडणगड यांनी सांगितले आहे. मंत्र्यांच्याच मतदारसंघामध्ये हा प्रकार घडत असल्याने प्रशासनाच्या भूमिकेकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे.